हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. चेहरा माझा वेगळा दाखवतो कसं तुम्ही सांगितलेली आयब्रोज पेन्सिल जी आहे ती मी लावलेली आहे. मला एवढी जास्त लावता येत नाही आहे, पण बऱ्याच त्यांनी सांगितलेलं ब्राऊन कलरची आण, मला मिळाली नाही म्हणून मी ब्लॅक कलरची आणली आहे. दिवसाला तर सुरुवात झालेली आहे, ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. आज आहे सोमवार, सुट्टीचा दिवस, त्यामुळे थोडंसं रिलॅक्समध्ये पहिला झाडझटक वगैरे उरकून घेणार आहे. मी माझी बाहेरची कामं वगैरे केली, रांगोळी वगैरे, देवपूजा अजून आहे, पण इकडं माझं लक्षच गेलं नाही आहे, कारण का मी उठल्या उठल्या माझ्या कामामध्ये सोपं कशाला बघायला त्या, आणि शेरू असतो इथं. तरी बघू शकता, बॅक कॅमेऱ्याने दाखवेन तुम्हाला, रात्रभर इथे येऊन बसलेला आहे. सगळी केसं, टोटली केसं, ज्यावेळेला कपड्यावरती बसतो ना त्यावेळेला कळतं की याची केसं किती गळतात. त्याला ना म्हणजे एक सवय झालेली आहे, खाली काहीतरी गादी पाहिजे, काहीतरी पाहिजे, किंवा आपली पायपुसणी पाहिजे, काहीतरी पाहिजे. रात्री काय झालं तर काय माहीत, एक म्हणतात ना हुकी येते, तशी हुकी आलती का काय कोणाच्या सोफ्यावर बसायची. बऱ्याच जागी नाचलेला आहे, म्हणजे नाचला म्हणजे तो असा तसा आगाऊपणा नाही करत, बाकी त्यांना काय माहीत की बाबा इथं बसल्यानंतर केस वगैरे पडतात. तर हे जे आहे हे आता क्लीन करणार आहे. व्हॅक्यूम आहे, त्याचा एक खूप बेस्ट म्हणजे फायदा. आणि कालच मला कमेंट आली की ताई थोडंसं व्हॅक्यूमबद्दल सांग, म्हणजे दाखव डिटेल्समध्ये, थोडंसं आम्हाला बघायचं आहे. तर आता बऱ्याच जागी सगळा केसांचा आहे ना थवाच आहे. खूप मनापासून माफी मागते कालच्या व्हिडिओसाठी आणि खूप मनापासून मी तुमचे आभारी मानते, कारण का बऱ्याच जणींनी काल वाट बघितलेली होती, बऱ्याच जणींच्या काल कम्युनि म्हणजे कमेंट होत्या कम्युनिटीला. जेव्हा मी कम्युनिटी टाकते ना बऱ्याच जणांमध्ये पोचते न पोचते, पण ज्यांच्याजवळ पोचते ना त्या थोडंसं नाराज पण होतात. आणि बऱ्याच जणींचं म्हणणं असं असतं की ठीक आहे एक दिवस सुट्टी पाहिजे तुला, त्यामुळे त्या दोन्हीही माझ्या ताईंचं खूप मनापासून आभारी. आणि काही जणांना राग पण येतो, कारण का वेळ वाया गेलेला असतो वाट बघण्यात. दुसरी गोष्ट म्हणजे काय तर बऱ्याच जणी म्हणतात नेट ठेवतो आम्ही ताई तुझ्या व्हिडिओसाठी. तर या सगळ्यासाठी पण जेवढे मानावे तेवढे आभार तुमचे कमीच आहेत. शेरूचे केस बघू शकता, औषध, गोळ्या, इंजेक्शनं, सगळे डोस जेव्हा डॉक्टर येतील तेव्हा सगळे डोस त्याला दिलेले आहेत. फक्त केस गळती, खाज उठणे वगैरे, पण काय कुणास ठाऊक ना, तुम्ही काहीही करा, किती औषध गोळ्या द्या. आता आम्ही बघतोय हे जवळजवळ तीन चार महिने त्याला बरोबर जेवढं होतं तेवढं वर्षाचा आपण कोर्स पूर्ण केला, पण केस गळती जी आहे तुम्ही काही करा कसंही करा, केस गळती मात्र चालूच आहे. असं नाही की पूर्ण केस कमी झाले गळायचे वगैरे नाही. या व्हॅक्यूम क्लीनरबद्दल बोलण्यात आलेलं होतं की ताई पुन्हा एकदा सांग. मी तर म्हणेन की छोटा पॅकेट बडा धमाका. खरंच मला खूप आवडलेलं आहे. जे दुसरं माझ्याकडे आहे जे फरशी पुसायचं त्याच्यापेक्षा हजार पटीने हे चांगलं आहे. याला वेगवेगळे टूल्स पण दिलेले आहेत, पण मी खूप वेळा सांगितलेलं आहे आणि मला त्याच्यावरतीच आणि पुन्हा कमेंट येतात, कारण त्या नवीन ताई असतात तर मला ह्याची लिंक वगैरे माहीत नाही, कुठल्या साईडवर मिळतं काही माहीत नाही. हे आपल्याला गिफ्ट आलेलं आहे. ज्यांनी कोणी गिफ्ट दिलं त्यांचे खरोखर लाख पटीने आभारी. कारण हे बघा, आपण घेऊ शकलो असतो त्याचा प्रश्न नाही आहे, पण योग्य एक वस्तू जी असते ना ते आपल्यापर्यंत पोचते ना त्याचे आभारी आहे. असं नाही की बाबा आपण ही वस्तू घेऊ शकत नाही आहे, गिफ्टमध्ये आली म्हणून आपण वापरतो, असं नाही आहे. पण ना त्यांनी बरोबर जे त्यांनी वापरत होते त्यांना ज्याचा रिझल्ट चांगला होता ती बघून बरोबर त्यांनी योग्यच, अगदी म्हणतात ना की छोटंच आहे पण खूप काम करतं. हे बघू शकता, जेव्हा पाहिजे तेव्हा पुढची साईड मी काढून टाकते. अगदी कोपरा कोना एकदम जो बारीक एकदम असतो ना तो सुद्धा क्लीन करतो. कारण स कमीत कमी तीन ते चार टूल्स सोबत दिलेला आहे, म्हणजे खिडकीचा असू दे, क्लिनिंग कशाचं पण असू दे. त्यामुळे प्लीज मला याची लिंक वगैरे मागू नका ताईंनो, माझ्याकडे काही नाही आहे. सध्या मी काय केलेलं आहे, देवपूजेमध्ये ना समोर एक पाट ठेवते आणि त्याच्यावरती रांगोळी काढते. हे कशासाठी, तर खाली पांढरी फरशी आहे. जेव्हा रांगोळी आपण काढतो आणि चुकून जर त्याच्यामध्ये पाण्याचा थेंब जर पडला, कधी कधी नैवेद्य दाखवताना पडतो, तर त्या फरशीला ना पूर्ण डाग लागायला लागलेत, लाल, पिवळा, निळा असे कलरफुल व्हायला लागलेले आहे फरशी. मी आलेले होते बेडरूममध्ये. आज सोमवारचा दिवस म्हटल्यानंतर तुमच्या दादाचं रिलॅक्स चालू आहे आणि मुलांचं तर अजून एक महिनाभर चालेल रिलॅक्स, त्याच्यानंतर पुन्हा त्यांचं काम आहे. त्यामुळे मी कुणालाही सध्या प्रेशर कशाचंच करत नाही आहे. आणि ज्या दिवशी सोमवार असतो, सुट्टी असते, त्या दिवशी दादाच्या हिशोबाने त्यांना राहू देते. ताई म्हणल्या की ताई बाहेरून ना जाळी लावून घे नेटची. तर आपल्या खिडकीला ना ऑलरेडी एक आपण अशा पद्धतीने ज्याला लॉक आहे ते लावून घेण्यात आलेलं आहे. म्हणजे एक जे आहे ना, म्हणजे एक जो दरवाजा आहे ना तो लॉकचा आहे, ज्याला जाळी बसवलेली आहे, जेणेकरून कसं की जेव्हा आपण कधी उन्हाळ्यात वगैरे खिडकी आता ओपन सोडतो कधी न सोडतो तर ना प्रॉब्लेम नको, बाहेरून समजा कोणी ढकलून वगैरे करू नये म्हणून त्याला ना जाळी आणि प्लस लॉक बसवलेला आहे. त्यामुळे आपल्या खिडक्यांना जाळ्या आहेत. फक्त एकच आहे की प्रॉपर पूर्ण जी जाळी असते ना ती आपण बसवलेली नाहीये, कारण का त्यांना शो जातो म्हणतात, बरोबर नाही दिसत. आता हे आत पाठीमागे जाते, इकडे दुसऱ्याची घर आहे, तिकडे सागरचं घर आहे, ही दक्षिण बाजू आहे, हिला तर काही सुद्धा म्हणजे हेच नाहीये, खिडकीच नाहीये, हे पूर्ण बाजू पॅक आहे. पण इकडच्या साईडला जेवढ्या काही खिडकी आहेत, अगदी दोन बाथरूम सोडल्या तर प्रत्येक जागी जाळे आहे. फक्त बाथरूमला त्यांनी का बसवलं नाहीत काय माहीत, बाथरूमला जाळ्या पाहिजे होत्या, कारण पाली पालीची पिल्ली आत यायला लागलेले आहेत. आणि आपल्या घरात एक सांगते, जसं आता चिमणी आहे, शेरू आहे, अजून काय काय येतं, तशाच पद्धतीने एक सरडा पण आहे. या बेडशीटबद्दल मला खूप कमेंट आलेले होते की ताई हे बेडशीट जी आहे ती कितीला घेतली, काय घेतली. तर पाचशे रुपयाला आम्हाला बसलेल्या होत्या. गांधीनगरला जे शॉप आहे मी तुम्हाला शेअर केलेलं होतं श्रीराम म्हणून, तर त्या शॉपमधून आपण घेतलेलं होतं. पाचशे म्हणेन मी बरी बसली, म्हणजे एवढं पण महाग नाही, स्वस्त पण नाही. दिसते ना. हे केस आहेत ना केस, हे निघत नाही तो.
कुठली माती काढलीस एवढी?
ही बेड सोफेमधले एवढी बघा.
हं?
हो, ह्यात बघा केस किती अडकलेत सरा. मला खूप जागी खूप साऱ्या कमेंट येतात, यूट्यूब असू दे, व्हॉट्सअप असू दे, इंस्टाग्राम असू दे, सोबतच ईमेल असू दे. मी जास्त करून ॲक्टिव्ह यूट्यूबवरती असते. यूट्यूबवरच्या कमेंट ज्या असतात त्याच्यावरती मी जास्त प्रमाणात बोलते, कारण का मी जास्त वेळ इथंच घालवते, बाकीच्या साईडवर मी नसते. कधी गेली तर मुलं वगैरे, कधी ओपन केले दादा वगैरे असंच असतं. त्यातली एक कमेंट होती ज्याचं उत्तर देणं खूप महत्त्वाचं वाटलं मला, कारण घरोघरी मातीच्या चुली. ती म्हणजे काय, त्या ताईची कमेंट होती की ताई ना भावभावकी जर जवळ असेल तर खूप त्रास होतो. मी सांगेन सगळे सारखे नसतात. पहिली गोष्ट, काही भावभावकी एवढ्या छान असतात ना की एकमेकाला मिळून मिसळून राहतात, त्यामुळे आपण असं गव्हासंग किडं रगडण्याचं कधीच काम करू शकत नाही. काही जण खूप छान असतात, पण हो असंच नाही आहे की सगळी चांगली असतात किंवा सगळी बादच असतात. त्याच पद्धतीने प्रत्येकाच्या आयुष्यातले अनुभव काही सारखे नसतात. कोणाला वाईट सामना करावा लागतो, कोणाला चांगला असतो, ते ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार असतं. पण त्याच्यासाठी काय करताल एवढं फक्त मी बोलेन. तर मी पण अनुभव घेतलेला आहे भावभावकीचा म्हणा किंवा शेजारपाजारी सगळ्यांचा अनुभव घेतलेला आहे, घेत राहणार आहे आपण आयुष्यामध्ये पुढं. आम्ही जे केलेलं ते सांगते. तीन पर्याय असतात. पहिला एक पर्याय असतो जो आपण वापरतो ते सांगते. एक म्हणजे इग्नोर मारण्याचं काम करतो, दुसरं म्हणजे काय तोंडास तोंड देणं, प्रतिउत्तर देणं, आणि तिसरं म्हणजे काय तर वेळेवरती सोडून देणं. आम्ही ह्या तिन्ही पण गोष्टी करून बसलो. इग्नोर केल्यानंतर बघितलं तर हावी होतं आपल्यावर. ज्यावेळेला आपण म्हणतो ना तोंडाला तोंड दिलं तर त्यावेळेला आपल्याला मानसिक त्रास होतो, सगळीच दुखी राहतात. आणि तिसरं म्हणजे काय असतं, ज्यावेळेला वेळेवरती सोडून देतो तर त्यावेळेला बऱ्याच गोष्टी ना वेळेनुसार घडतात. आणि आम्ही दोन गोष्टी नव्हे तर तीन पण गोष्टी केल्या आणि त्यामध्ये कळलं, ज्यावेळेला इग्नोर केलं त्यावेळेला त्रास व्हायला लागला, जास्त हावी व्हायला लागलं. ज्यावेळेला प्रतिउत्तर द्यायला लागलो त्यावेळेला मग ते क्लेशचं वातावरण बनलं. आणि ज्यावेळेला वेळे वेळेवर सोडून दिलं त्यावेळेला एक कळलं की वेळेनं बरोबर सगळ्यांना उत्तर दिलं. म्हणजे काय असतं तर माझा अनुभव तर सांगेन तुम्हाला, वेळेवरती सोडून द्या, त्यांची कामं त्यांना चांगल्या पद्धतीनं करू द्या, तुम्ही तुमच्या कामावर लक्ष द्या, तुमच्या ह्याच्यावर फोकस द्या. वेळ अशी ताकद आहे ना, प्रत्येकाला त्याचं उत्तर जे आहे ते देते. मशीन असं वैताग देतं, बघू शकता डोरच लावलं नाही म्हणते.
मम्मी, ओ, मशीन चालू कर.
हा हा हा
चालू झाली का नाही म्हणजे अ, चालू झा केलीस का नाही, सगळे ऑप्शन दाब.
हा
कळतंय का काय बोलतोय ते?
थांब ग जरा.
लागणार नाही का तसं ते?
का लागणार नाही, आतापर्यंत अशीच लागत होती,
मी पण लावतोय की किती दिवस झाले मशीन.
लागली की.
लागली.
ते दरवाजा जर ओपन असेल, मशीनचं एक हे आहे म्हणून तर सगळं सेन्सरवर काम आहे. दरवाजा जर ओपन राहिला असेल किंवा नॉर्मली जर व्यवस्थित त्यांच्या हिशोबाने जर लागला नसेल तर ते तसा आवाज करतं.
हे रोज ना दिवसातून तीन ते चार वेळा असं इथं असतं. तरी नशीब आम्हाला भरपूर खाली मोठं आहे, सगळं आहे, त्यामुळे आम्ही जास्त येत नाही आहे इकडच्या साईडला. पण एक म्हणतात ना, समोर सारखा कचरा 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 सोडून दिलेला आहे मी. तर इथं एकदा सकाळचं एक टाईम झाडून गेल्यानंतर पुन्हा मी दुसऱ्या दिवशी शिवाय येत नाही, कारण का येळातनं दोन तीन वेळा केलं तरी पुन्हा तेच आहे. तर दिसलं तुम्हाला हे रोजचा कुठं नाही, अजून सगळं आणून घालतेच. अजून एक दाखवते, तिथं चालू आहे तोपर्यंत आहे ना. इथं बघा दिसतंय का हो? सकाळचं ऊन भरपूर येतं. हे बघा आता इथं घरटं घालायला लागले. आता तिथं कमी होतं, आता इथं सुरू आहे. एवढ्या ह्या एरियामध्ये तुम्ही बघताय ही सगळीकडे झाडं झुडपंच आहेत. हे बघा सगळं टोटली. असं नाही की बाबा खूप अडगळीचं ठिकाण आहे आणि आता इथं सोय नाही वगैरे, असं काही नाही आहे. मला माहीत नाही आहे, जसं परवा कमेंट आलं की चिमणीने घर नावावर केलं, तर हो, प्राण्यांचा सुद्धा प्रत्येक गोष्टीवर हक्क आहे, म्हणजे ऐकण्यामध्ये आलेलं आहे ना. तर आपण ना या पृथ्वीतलावर एक भाडेकरू आहोत, आपण फक्त भाड्यानं आलेलो आहोत. हे जे आपण म्हणतो ना, हे माझं घर, हे माझ्या नावावर आहे, हे माझी जमीन, ही माझी प्रॉपर्टी, तुम्हाला खरं सांगू हे सगळं कोणाचंच नाही आहे, हे सगळं त्या भगवंताचं आहे. आपल्याला फक्त त्यांनी काही दिवसापुरतं रेंटवरती दिलेलं आहे. जसं एखादा व्यक्ती रेंटवरती घर घेतो काही कालावधीसाठी, तसंच आहे माणसाचं. ह्या पृथ्वीतलावर जो काही जन्माला येतो तो सगळा भाडेकरी आहे. फक्त म्हणायचं हे माझं माझं माझं. बऱ्याच जणांचं जिंदगी जाते माझं माझं करण्यात, हे माझं आहे ते माझं आहे, ह्या सगळ्यात जीवन जातं. पण तुम्हाला खरं सांगते, ज्यावेळेला खोलवर विचार आपण जेव्हा करू त्यावेळेला आपलं इथं काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. काय पैसा अडका धन संपत्ती काही असू दे, फक्त आपलं काय आहे माहिती आहे, आपलं जे आहे ते आपण स्वतः मनापासून आनंदी राहणं आहे, त्यात आनंद मानणं आणि जसं आहे आपलं जीवन त्याला तोंड देऊन निभावणं हे फक्त आपलं काम आहे, बाकी काही आपलं नाही आहे. प्रत्येकाला जगण्याचा हक्क आहे म्हणतात ना की तशा पद्धतीने ते त्यांचं काम करतात, पण मला खूप व्याप वाढून ठेवतात. परवाची तर अशी गोष्ट आहे, तर थोडीशी मी क्लिप जोडेन. हे बघू शकता, दोन तीन दिवसाच्या पाठीमागं मी सकाळी लवकर जरा उठलेले होते. मी उठल्या उठल्या त्याला पहिला बाहेर आणून बांधलेलं होतं, कारण मग मी जिथं जाईल तिथं सकाळी पण येतो. घरात जर मी कुठं पण जाऊ दे, कुठल्या रूममध्ये जाऊ दे नाही कुठं पण जाऊ दे, तो मागेच असतो, म्हणून त्याला इथं बांधलेलं होतं. आणि तेवढ्या वेळात एक तासाभरात ना माझ्या आंघोळे वगैरे आवरेपर्यंत यानं ना बाहेरच्या साईडला ते मोठं झाड जे आहे ते उपसून काढलेलं आहे, एक कुंडी पाडलेली होती. दुसरी गोष्ट, ज्या पायपा होत्या, एक आम्ही बोरच्या पाण्याची पाईप जोडलेली आहे प्लास्टिकची, ती कुरतडून टाकली. एक जी झाडांना पाणी घालतोय जी पाईप आहे ती कुरतडून टाकलेली होती. त्या दिवशी त्याला खटकला असावं की मी लवकर बाहेर काढलं वगैरे. असो, हे बघा, प्रत्येकजण ज्या काय हरकती करतं ना त्या त्या वेळेला त्याची काहीतरी एक असतं मनामध्ये, आणि ते आपल्याला कळत नसतं की त्याला काय म्हणायचं आहे, काय करायचं आहे. कदाचित त्याला बाथरूमला जायचं असेल, पण त्याचं रेग्युलर जे टायमिंग आहे ते साडेसहा साडेसात ह्या दरम्यान आहे. त्यामुळे मी त्या दिवशी एवढं काही विचार केला नाही की बाबा त्याला न्यायलाच पाहिजे वगैरे.
रेग्युलरप्रमाणे त्याला बाहेर बांधलं. असो, त्यांचं काही आपल्याला कळत नाही. नंतर माझी देवपूजा जी काय आहे ती मी आवरून घेतली. इथे गोंधळ घातलेलं होतं. मी नंतर म्हणजे माझ्या लक्षात आलं, ज्यावेळेला पूर्ण रांगोळी काढून साईडला झाली ना मग कळलं, पण पुसू शकत नाही आपण, काढलेली कुठलीही रांगोळी पुसायची नाही. वारांचे जे छाप असतात ना त्याच्यामध्ये वार जो होता तो सोमवार होता, पण मी मंगळवारची चुकून काढलेली होती. नंतर माझ्या लक्षात आलं की अरे मी दुसऱ्या दिवशीचं काढलेलं आहे, पण असं ठीक आहे म्हटलं, रांगोळी पुसणं योग्य वाटलं नाही मला. अशा पद्धतीनं पाटावर काढते ना इझी होतं मला, डायरेक्टली न्यायचं बाहेरच्या साईडला ओतून द्यायचं, म्हणजे काय तर टेन्शन राहत नाही, काढायचं, पुसायचं, स्वच्छ करायचं. ही कसली पद्धत आई, काय म्हणायचं? ए शेरू काय आहे शेरू? आई काय
ए बाबू, कसं झोपलेस असं का?
ए what?
तर ते बरं वाटायला का? अंग दुखत असते माहिती माणसाचं.
हा
आता.
धनलक्ष्मी कुंचनची सेवा जी आहे ती सुरू केली का? तर नाही अजून. मी जेव्हा करेन तेव्हा तुम्हाला शेअर करेन. आपल्याकडे वस्तू कुठल्या असो नसो, आपण सेवा मात्र केली तर आपल्याला त्याचं रिटर्न हे मिळतं. जरुरी नाही आहे की हेच पाहिजेलच. तुमच्यापुढे जी सोनाली उभी आहे ना ती अशा कुठल्याही गोष्टी न करता आयुष्यामध्ये जे काय आहे ते पुढं आलेले आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा माझ्या ऐपतीत होतं तेव्हा तेव्हा मी त्या त्या गोष्टी घेत गेले. त्यामुळे जरी तुमच्याकडे काही नसलं तरी पण नामस्मरण एवढी ताकद आहे ना की त्याला बाकीची कशाची जोड नाही आहे. असं मी बनवत आहे, बघू शकता. जे आपलं गव्हाचं पीठ असतं ना त्याचा ह्याला बरेच जण चिला म्हणतात, कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं. पाणी घातलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि सुरुवातीला ते बॅटर जे आहे एकदम पातळ करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मग थोडंसं गाजर होतं ते मी बारीक करून घेतलेलं आहे. खिसून घेतलं तरी पण बेस्ट आहे सांगेन मी, मी खिसून घेतलेलं आहे. कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे, जिरं मोहरीची हलकीशी फोडणी दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये मग कांदा भाजून हे जे गाजर जे टोमॅटो आहे याच्यामध्ये शिमला मिरचीसुद्धा तुम्ही वापरू शकता. एकदम बारीक बारीक करून चवीनुसार हलकंसं मीठ घातलेलं आहे, ऑलरेडी आपण पिठामध्ये घातलेलं आहे. आणि ते जे बॅटर होतं ना गव्हाच्या पिठाचं आपलं, त्याच्यामध्ये हे सगळे पदार्थ घालायचे आहेत. तुम्हाला वाटलं तर अजून याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कांद्याची पात वगैरे ॲड करू शकता. शेरू बाबू म्हणजे काय करती? ए उठ शेरू, पिलू, खाऊ खाऊ ना. आपल्याला तवा किंवा पॅन असं घ्यायचं आहे जे नॉनस्टिक असावं आणि तेल सुरुवातीला टाकायचं आहे. पूर्ण तेल लागलं पाहिजे, असं नाही की बी विदाऊट तेलच्या ह्याच्यावर तुम्ही करचाल नाही. आता हे जे मी केलेलं होतं ना, हा मला निघताना खूप भयंकर त्रास केला, अर्धवट माझा तुटून निघालेला होता, हा दुसरा होता. मग मी नंतर काय केलं की एकदम छोटे छोटे केले. तवा बेस्ट पाहिजे याच्यासाठी, नॉनस्टिक चांगला आणि तेल जे आहे ते त्याच्यावरती असावं. बिना तेलचा काही उपयोग होत नाही, सगळं तव्याला चिकटतं कारण गव्हाचं पीठ ऑलरेडीच चिकट असतं. अशा पद्धतीने हलकी हलकी धार सोडायची आहे. जसं बनेल तसं मी सगळ्यांना दिले. सकाळचा नाश्ता जो होता ना तो दही आणि याच्यासोबतच होता. कुरकुरीत एकदम छान होतात, पण झाकूनच थोडंफार शिजवून घ्यायचं, कारण का गव्हाचं पीठ एकदम लगेच जास्त शिजलं जात नाही आहे, म्हणजे भाजलं जात नाही आहे. त्यापेक्षा थोडंसं झाकायचं, जेणेकरून थोडंसं वाफेनं वगैरे व्यवस्थित होतं, कुरकुरीत क्रिस्पी होतात. फक्त जसं म्हणलं की तव्याचा प्रॉब्लेम करू शकतो. सोयाबीन भिजत घालून घेतलेलं होतं, एक पंधरा मिनटं भिजवलं गरम पाण्यामध्ये, त्याच्यानंतर पिळून काढलं आणि मिक्सरमधून मी बारीक करणार आहे. दरवेळेला सोयाबीनची ग्रेव्ही वगैरे भात वगैरे आपण अशा रेसिपी बनवतो, पण म्हटलं चला थोडंसं वेगळं बनवूया म्हणून मी ते भिजत घातलेलं होतं. सोबतच लास्टला बघू शकता एवढ्या पिठामध्ये फक्त दोन राहिलेले आहेत, जे दोन आहेत ते माझे आहेत, बाकी सगळ्यांनी पोट भरून खाल्लं. छान होतं, जास्त वेळ पण लागत नाही आहे, पण जसं व्यवस्थित आणि परफेक्ट सगळं पाहिजे. कढई ठेवलेले आहे, थोडंसं जिरं मोहरीची फोडणी टाकलेली आहे, कांदा जो आहे तो व्यवस्थित भाजला, त्याच्यानंतर टोमॅटो घातलेला आहे. आणि भुर्जी जी म्हणतो ना आपण की सोयाबीनची भुर्जी, ती खूप छान लागते. फक्त एवढंच आहे की व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यावं लागतं, नाहीतर कच्चं स्मेल येतो. याच्यामध्ये आपले ठरलेले सगळे मसाले टाकायचे आहेत, धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट, आपले ठरलेले सगळे टाकायचे, आले लसणाची पेस्ट घालायची आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जे आपण सोयाबीन जे आहे मिक्सरवरती फिरून घेतलं ते सोयाबीन याच्यामध्ये ॲड करायचं आहे. सोयाबीन ॲड केल्यानंतर कुठलंही पाणी वगैरे टाकायचं नाही, एकदम कोरडं आपल्याला तेलामध्ये तरतरीत असं भाजून घ्यायचं आहे. एकदा ही रेसिपी करून नक्की बघा, खूप छान, सर्वांना आवडेल. पण जसं मी म्हटलं की व्यवस्थित परतवून घ्यावं लागतं, किंवा आधी जरी नुसतं तुम्ही हलक्याशा तेलामध्ये जरी सोयाबीन जे आहे ते व्यवस्थित भाजून घेतलं तरी पण चालेल. वरून कोथिंबीर टाकली, आपली भाजी जी आहे ती तयार आहे. असं मी व्हिडिओचा एंड करते ताईंनो, आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ.